दिल का दर्द या संघावरती अतिशय उत्कृष्ट अशी चढाई. शंभर नंबरचा टी शर्ट त्यांनी घातलेला आहे. लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न आणि बघूया, आणि स्वतः पकड झाली त्यांची, अतिशय उत्कृष्ट अशी पकड आणि स्वतः बाद झाला. अशा पद्धतीनं दिलका जखम या संघाची धावसंख्या झाली, गुणसंख्या झाली ती तीन आणि दिलका दर्द सात. पुन्हा अकरा नंबरचा खेळाडू. अतिशय उत्कृष्ट अशी चढाई, अतिशय उत्कृष्ट. मूर्ती लहान परंतु कीर्ती महान. वा वा, खूपच छान. आणि पकड करण्याचा अयशस्वी प्रयत्न. एक गुण नेलेला आहे ते थोडे शक्ती कमी पडली तिथं. आणि आमचा स्वामी विवेकानंद पब्लिक स्कूलचा खेळाडू पवन, भगवान देवसरकरचे भासे आणि विठ्ठल देवसरकरचा नातू. किती साहेब? दोन, तीन, चार. बाप रे बाप बाप. तीन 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 तीन, बोनस प्लस तीन. अशा पद्धतीने चार चार गुण नेले पटकावले त्यांनी आपल्या संघाकरिता. वा वा, अतिशय उत्कृष्ट. बघूया किती गडी नेतो तो. मूर्ती लहान पण कीर्ती महान. हात लावून गडी बाद करण्याचा प्रयत्न. वा वा वा, अतिशय उत्कृष्ट. आणि काय झालं रे? रेडर आउट, स्वतः बाहेर गेला होता तो. वा वा, फारच छान. आणि आता बली बल्या हात एखादा. वा वा, लात मारून बाद करण्याचा प्रयत्न आणि
बली आउट.
दोन गडी बाद. क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं छोट्या छोट्या मुलांकडून. वा वा.
छटाक होते.
आणि हा दोन नंबरचा खेळाडू दिलीप नावाची जर्सी घातलेला. वा वा, अतिशय उत्कृष्ट त्यांचं चढाई. जेवढं चढाईचं कौतुक करावं तेवढं कमी. लात मारून त्यांना गडी बाद केलेला आहे. कॉर्नरचा खेळाडू लात मारून बाद केला. आठ तेरा. वा वा, स्वर्गीय वसंतराव पाटीलजी देवसरकर या क्रीडांगणावरती चालू असलेले आणि उत्कृष्ट पकड, पवनची पकड झालेली आहे या ठिकाणी. उत्कृष्ट पकड केली. वा वा, लहान लहान मुलांचा खेळ उत्कृष्ट असा आणि ही सुद्धा यशस्वी पकड. अशा पद्धतीने आमची गुणसंख्या झाली ती दिल का दर्द का दिल का दिल का जख्म दहा आणि दिल का दर्द पंधरा. बापरे, दिल का दर्दचा संघ नाही. आणि जंप मारून अतिशय उत्कृष्ट उडी मारण्याचा प्रयत्न त्यांचा, परंतु अयशस्वी झाला. पुन्हा हा अकरा नंबरचा खेळाडू
मस्त लकली हो आता.
लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न. वा वा, अतिशय उत्कृष्ट.
काय ते
आणि ही पकड यशस्वी पकड झालेली आहे.
आणि अशा पद्धतीनं अकरा सोळा ही हाफ टायमाची लास्ट लेट बलरामची. बघूया किती गुणसंख्या आपल्या संघासाठी नेतो तो. वा वा, उत्कृष्ट असं चढाईचं प्रदर्शन या ठिकाणी.